फर्स्ट ऑफ ऑल, पहिला मी लोक ऑर्गनायझरला thank you बोलणार की असं मोठं स्टेट लेवल इव्हेंट करणं आणि ऑर्गनाईज करणं हे खूप महत्त्वाची असते. आणि ही सत्र जी आहे, अर्थ आणि डिफरन्स, ते महत्त्वाचं आहे, because जोपर्यंत आपण तो समजणार नाही, पुढचे सत्र जे आहे, जे पुढचे जे सेशन्स आहे ते आपल्याला समजणार नाही. ओके, मी का बोलतो आहे, कारण की जेव्हा कुठला पण माणूस, जेव्हा कुठला पण मुलगा बोलतो की मी एक गे आहे, तेव्हा त्याला बोलतात, "तू हिजड़ा है क्या? हिजड़ा बनना है क्या तेरे को?" जब कोई बच्चा अपने घर में जाके बोलता है कि मैं हिजड़ों में, मतलब मैं एक ट्रांस वुमेन हूँ, तो उसको बोल देते हैं, "क्या तू हिजड़ा है क्या?" तर ते गे आणि हिजडामध्ये खूप मोठा फरक आहे. आणि जसं इथे बाकी लोकांनी सांगितलेलं आहे, गे म्हणजे काय, लेस्बियन म्हणजे काय, क्वेअर म्हणजे काय, त्याच्यातलं बघायला गेलं तर ट्रान्स म्हणजे काय? ट्रान्स म्हणजे मी ज्या लिंगाला घेऊन वर जन्माला आलो आहे, त्या लिंगाला माझा लैंगिक भाव मॅच होत नाही आणि मला ते वेगळंपणा वाटतं आहे, मला डिस्फोरिया वाटतं आहे, मला इश्यू वाटतं आहे आणि I have a mental issue, mental dysphoria, mental health माझी जी आहे ते डिस्टर्ब होते आणि त्यामुळे मी माझं लैंगिक चेंज करून घेतो. I change my gender and that is transgender. जेव्हा मी पुरुष, मेल असल्यामुळं, माझ्यासारखा माणूस जो मेल आहे, आता मी फिमेल झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये त्याला ट्रान्स वुमेन म्हणतात. पुनीत आहे, मी त्याच्यावर जास्त बोलणार नाही, पण Puneet is the one who will be talk about trans men. पण जे जन्माला ॲज अ मुलगी येतो आणि मग त्यांना चेंज करून तो पुरुष होऊन जातो, त्याला ट्रान्समॅन म्हणतात. तर जेव्हा आपण अम्ब्रेला म्हणतो, ट्रान्सजेंडर अम्ब्रेला, ट्रान्सजेंडर अम्ब्रेलामध्ये तीन कॅटेगरी आहे. एक आहे आयडेंटिटी, ज्याच्यामध्ये trans men and trans women comes, okay. Next आहे एथेनिक आयडेंटिटी. आपण असं देशात राहतोय जिथे सोशल आणि मॅथॉलॉजिकल आयडेंटिटी खूप जास्त आहे. जसं हिजडा, हिजडा जो आहे ते आपण बघितलं संपूर्ण भारतामध्ये, ते हिजडा नावाचा किंवा जे आयडेंटिटी आहे त्याला खूप महत्त्व दिलेलं आहे, त्यांना सन्मान दिलेला आहे. आणि पण प्रॉब्लेम काय आहे की कुठला पण ट्रान्सला बघितलं, त्याला हिजडा बनून जातात. पण एक क्लिअर करून घेतोय की हिजडा जो आहे, हिजडा कोणी पण होऊ शकत नाही. कोणी जबरदस्ती पण तुम्हाला हिजडा करू शकत नाही. स्वतःची विल असायला पाहिजे. तुम्ही तुमचा गुरु निवडा. गुरु निवडल्यानंतर तुम्ही त्यांचं जे रूल्स अँड रेग्युलेशन्स आहे त्याचा मान करा. जेव्हा ते होतं तेव्हा तुम्ही ते गुरुला सांगायचं, "गुरु, मी आता हिजडा कल्चरमध्ये यायला रेडी आहे आणि मला तुमचा चेला करा." जेव्हा हे सगळं प्रोसेस कंप्लीट होतो तेव्हा तो हिजडा बनतो.
ठीक आहे. म्हणजे लहानपणीमध्ये बोलतात की बच्चे को उठा के लेके गए, हिजड़ा बना दिए. मी तुम्हाला सांगू, 2 दिवस आधी माझं एक मीटिंग होती आधार ऑफिसमध्ये, रिजनल ऑफिसमध्ये. त्यानंतर मी मार्केटला गेलो ते सामान घ्यायला. मी ज्वेलरी घेत होते आणि तिथे एक फॅमिली होती आणि त्याची मुलगी ऐकतच नाही होती की का मतलब मस्ती करना नहीं है अँड ऑल. अँड then तो वडील होता, तो मला बोलतोय, "इसको बोलो, नहीं तो तुम उठा के लेके जाओगे." मला मैं काय को बोलू? This is the wrong thing, like कशाला मी सांगू की मी घेऊन जाईल आणि मी काय करेल घेऊन जाऊन? आणि that is a fear which we have from ages. This myth have to be broken off. So apart from that, दूसरा एथनिक आइडेंटिटी आहे जोगती. गुरु यहाँ पे बैठे हुए हैं, तो जोगती गुरु, जोगती एक बहुत बड़ा कल्चर है हमारे हिजड़ा ट्रांसजेंडर समुदाय के अंदर, जो साउथ महाराष्ट्र एंड कर्नाटक में देखा जाता है. हमारे और उनमें ज़्यादा फ़र्क नहीं है, हिजड़ों में और जोगती में ज़्यादा फ़र्क नहीं है. हम दोनों भिक्षा लेके अपना गुजारा करते हैं. खाली यही है कि वो पूजा पाठ में ज़्यादा ध्यान देते हैं और हम घर घर में जाके बधाइयाँ उठा के करते हैं. ठीक है. नेक्स्ट is अरावलीज, जे तुम्हाला चेन्नईमध्ये भेटणार आहे. शिवशक्ती, जे तुम्हाला आंध्रामध्ये भेटणार आहे. लालमाई, राधा प्यारी, ते मथुरामध्ये भेटतात. हे सगळं आयडेंटिटी आहे, ते त्याला आपण म्हणतात एथनिक आयडेंटिटी आणि ते वेगवेगळ्या वेगवेगळ्या कल्चर आणि रिलिजनला जोडून बनलेली आयडेंटिटी आहे. आणि लास्ट आयडेंटिटी जे सेक्शन आहे त्याला म्हणतात society or the cultural, as per the society or the modern term of the identities. Drag queen, drag king, non binary is under a new term, gender fluid. ते सगळं जे आयडेंटिटी आहे ते परत ट्रान्सजेंडरमध्येच येतात, पण हे मॉडर्न आयडेंटिटी आहे. I mean to say, transgender is such a evolving word की उद्या काय कोणाला काय भेटलं नाही, ते अम्ब्रेलामध्ये टाकून देणार. तर because is non binary also was not there initially. म्हणजे नॉन बायनरी जे होतं ना, ते आधी होतच नाही, पण ते मध्ये कुठेतरी आलं. ड्रॅग किंग, ड्रॅग क्वीन हे कोणी नाही होतं. क्रॉस ड्रेसर होते आपण आपल्याकडे, ते पण ट्रान्सजेंडरमध्ये आहे. तर महत्त्वाचं तो आहे की आपल्याला ते समजायचं गरज आहे की सगळं हिजडा ट्रान्स वुमेन नसतं, सगळी ट्रान्स वुमेन जोगती नसतं, सगळं जोगती ड्रॅग क्वीन नसतं. ते वेगवेगळं आणि ऑफकोर्स the difference जे आहे ते खूप कमी आहे. पण महत्त्वाचं गोष्टी आहे की तुम्ही हे समजून घ्यायचं आहे. उद्या कोणी तुम्हाला भेटलं की तुम्ही हे बोलू शकत नाही की तू काय हिजडा आहे का, तू का किन्नर आहे का? कारण हे जे आहे मिसकन्सेप्शन आपण जर क्लिअर नाही करणार तर आपली जी यंग पिढी येणार आहे त्यांच्याकडे कसं काय क्लिअर होणार आहे?